My cold hearted boss भाग चौतीस. रुद्रचं घर. उशिरा रात्र. घर शांत, फक्त रुद्रच्या खोलीत मंद लाईट लागलेला होता. खिडकीतून थंड हवा आत येते. टेबलावर फाईल्स विखुरलेल्या. पण तो कामात गुंतलेला नाही. खुर्चीत टेकून बसलेला, हातात फोन, पण बराच वेळ तो स्क्रीनकडे फक्त बघतोय. जणू कुणाचा नंबर डायल करायचा की नाही हा गोंधळ होता. रुद्र मनात, एक मेसेज तरी करावा का? फक्त एवढंच लिहावं की जेवलीस ना? पण का? तिला वाटेल मी जास्त विचार करतोय, पण खरंय, मी करतोयच तर. तो नंबर टाईप करतो, पण पाठवत नाही. थोडा वेळ बोट स्क्रीनवर थांबतात. मग तो फोन टेबलावर ठेवतो. खिडकीतून बाहेर पाहतो. चेहऱ्यावर गोंधळ, काळजी आणि नकळत स्मित हास्य. रियाचं घर. वाणीची खोली. वाणी बेडवर पडलेली, पण झोप येत नव्हती. डोळे छताकडे खिळलेले. टेबलावर मोबाईल ठेवलेला. अचानक स्क्रीन लाईटअप होतो. One new message. ती पटकन फोन उचलते. स्क्रीनवर दिसतं, जेवण झालं का? रुद्रचं मेसेज. वाणीच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि हलकंसं स्मित हास्य येतं. वाणी मनात हलके हसत, तो एवढा कठोर, सिरियस, पण तरी माझ्यासाठी काळजी करतोय का बरं? ती उत्तर टाईप करते, हो सर, thanks. मग थोडं थांबते, जणू अजून काही लिहावं का याचा विचार करते, पण न लिहिता फक्त सेंड करते. मेसेज पाठवला जातो. रुद्राच्या खोलीत फोन वाजतो. रुद्र पटकन उचलतो. स्क्रीनवर तिचं उत्तर. ती त्याच्या डोळ्यात एक हलकी चमक येते. तो नकळत स्मित करतो. मग मेसेज परत लिहिण्यासाठी उचलतो, पण बराच वेळ थांबतो. शेवटी काही लिहत नाही, फक्त दोन फोन बाजूला ठेवतो. रुद्र मनात हळू आवाजात, किती साधं उत्तर, पण त्यातही किती जवळीक होती. कदाचित हीच सुरुवात आहे. तो हलकेच डोळे मिटतो. चेहऱ्यावर शांतता, पण आतमध्ये भावना उसळलेल्या. वाणीची खोली. वाणी फोन बाजूला ठेवते. डोळे मिटते. चेहऱ्यावर नकळत हसू येतं. हृदय अजूनही धडधडत होतं. ती पांघरून ओढते, पण डोळ्यांमध्ये रुद्रचा चेहरा फिरतोय. वाणी मनाशीच स्मित हास्य करत, का बरं मला शांतता त्यांच्या शांततेत सापडते. दोघं वेगवेगळ्या ठिकाणी, पण एकाच विचारांमध्ये गुंतलेले. ऑफिस रिसेप्शन लॉबीमध्ये सकाळचा वेळ. ऑफिसमध्ये कर्मचारी हळूहळू येत आहेत. रिसेप्शन एरिया गजबजलेला, पण प्रोफेशनल मूडमध्ये. टेबलावर कॉफीचे कप, काही लोक लॅपटॉप ओपन करून काम सुरू करतायत. वाणी हळूहळू आत येते. हातात बॅग, केस मोकळे, चेहऱ्यावर एक हलकं हा स्मितहास्य. डोळ्यात नकळत चमक होती. काल रात्रीच्या आठवणी अजून ताज्या होत्या. ती रिसेप्शनवर अटेंडन्स नोंदवते आणि सरळ आत जायला निघते. सारा तिथून येताना दिसते. सारा नेहमीसारखा कॉन्फिडंट, हातात फाईल. ती वाणीला पाहते आणि हलके हसून ग्रीट करते. सारा हसत, थोड्या खटाळ टोनमध्ये, गुड मॉर्निंग वाणी. वाणी थोड्या लाजऱ्या स्मितसह, गुड मॉर्निंग सारा. दोघी समोरासमोर थांबतात. सारा तिच्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहते. वाणीच्या डोळ्यातही चमक, हलकं स्मित तिच्या नजरेतून सुटत नाही. सारा भुवया उंचावत मिश्किलपणे, क्या बात है वाणी, आज तर खूप खुश दिसतेस.
चेहऱ्यावर वेगळीच ग्लो आहे. काही खास न्यूज आहे का? वाणी थोडी दचकते. तिच्या चेहऱ्यावर अचानक लाली येते. ती नजर खाली करते. बॅगच्या स्ट्रॅपशी खेळते. आवाज हळू करते. वाणी थोडी लाजत, हलक्या स्मिताने, काही नाही सारा, तसं काही नाही. तू पण ना. सारा मस्करी करत डोळे बारीक करून, अरे अरे, काही नाही म्हणजे? म्हणजे नक्की काहीतरी आहे. पण बरं आहे, मी समजले. मी काही विचारलं तरी तू सांगणार नाहीस, बरोबर ना? वाणी हसते, पण नजर चुकवते. तिच्या गालावर अजून लाली दिसते. ती संभाषण वळवण्याचा प्रयत्न करते. वाणी विषय बदलण्याचा प्रयत्न करते, पण सारा लगेच तिची छेड काढत, अगं वाणी, तुझा डेस्क काल शिफ्ट झालाय ना सरच्या कॅबिनमध्ये? त्यामुळे कदाचित तो खुश असेल. वाणी नजर चोरत, काही पण ना तुझं, आणि दुसरीकडे बघते. सारा हसते. हात छातीवर घालून वाणीला चिडवत बघते. सारा चिडवत खटाळ स्वरात, अरे वा, म्हणजे सरच्या कॅबिनमध्ये काम करायला मिळालं म्हणून तू इतकी खुश आहेस का? वा वा वा, समजलं सगळं. वाणी थोडीशी खटाळ आणि राग दाखवत पण लाजून. वाणी, सारा प्लीज, तू पण ना काहीतरी बोलत असतेस. दोघी हसतात. सारा पुढे निघते. वाणी तिच्या मागे चालत जाते. वाणीच्या चेहऱ्यावर अजूनही हलकी लाली असती आणि नजरेत काल रात्रीची आठवण. रुद्रचा कॅबिन रुद्रच्या कॅबिनमध्ये सकाळचं ऊन काचेच्या पडद्यांमधून आत शिरलेलं होतं. शांत वातावरण. रुद्र टेबल मागे बसलेला होता. समोर काही फायली उघडलेल्या. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत पण तीक्ष्ण भाव. दरवाजावर हलकं नॉक होतं. वाणी दरवाजा उघडत थोडी संकोचलेली, गुड मॉर्निंग सर. रुद्र आपली नजर फायलीतून वर उचलतो. वाणीवर नजर टाकत एक सेकंदभर काही बोलत नाही. फक्त पाहत राहतो. रुद्र थोड्या थंड पण सरळ आवाजात, गुड मॉर्निंग. काय अपडेट आहे? वाणी थोडं गोंधळलेली, हातातल्या पेपर्स ॲडजस्ट करत, येस सर, मी सर्व पॉईंट्स कंप्लीट करून हे रिपोर्ट तयार केले. फायली पुढे सरकवते. इथे मुख्य चेंजेस हायलाइटेड आहेत. रुद्र फायली घेतो, पण त्याची नजर अजूनही कागदांवर नव्हती. वारंवार वाणीच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांवर लिंगर होत होती. वाणीला जाणवतं की तो पाहतोय, पण ती काही बोलत नाही. थोडी नर्वस होते. रुद्र फायली पलटवत, आवाज शांत पण नजरेत वेगळं डेप्थ, हम्म, गुड वर्क. रुद्र तिच्या हातांकडे एक क्षण बघतो. मग डोळे तिच्या चेहऱ्याकडे जातात. वाणी त्याची नजर टाळते. वाणी फाईल्स नीट लावते. तिचे हात हलके थरथरतात. रुद्र ते बघतो, पण काही बोलत नाही. फक्त हलकंसं स्मित करतो. वाणी त्याला चुकून पाहते. नजर भिडते. काही क्षण दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ऑफिसमधलं हलकं सनलाईट त्या क्षणाला आणखी उबदार करत होतं. वाणी घाईत नजर खाली करते. पेन हातात घेते आणि रँडम लिहिण्यासारखं करते. वाणी थोडं अडखळत, सर, आणखी काही हवंय का? रुद्र थोडा वेळ शांत राहतो. मग.
नेहमीच्या सिरियस टोनमध्ये, पण आवाजात ऊब होती. रुद्र, बस इतकेच. मीटिंगसाठी रेडी राहा. आणि तो थोडा थांबतो. नजर वाणीवर टिकवतो. वाणी थोडी चकित होऊन वर बघते. रुद्र शांत पण ठामपणे, तुझ्या चेहऱ्यावरचं कॉन्फिडन्स तसंच ठेव. बाकी सगळं मी सांभाळतो. वाणीच्या चेहऱ्यावर हलकं स्मित हास्य उमटतं. तिला एक वेगळं आत्मविश्वासच फील होतं. पण गाल अजूनही लालसर झालेले. ती काही बोलत नाही, फक्त हलकी मान डोलावते. मग आपले पेपर्स गोळा करून कॅबिनच्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या डेस्कवर जाऊन बसते. हा डेस्क रुद्रच्या समोरच ठेवलेला असतो. ती लॅपटॉप उघडते, टायपिंग सुरू करते. तिचे हात थोडे थरथरत असतात. स्क्रीनवर टायपिंग होतंय, पण काही वेळा तिच्या बोटांचा रिदम विस्कटतो. रुद्र फायली वाचण्याच्या नावाखाली तिला सरळ नजरेतून बघत राहतो. प्रत्येक हालचाल, तिचं केस मागे सारणं, ओठांवर चावणं, थरथरणारे हात, सगळं त्याच्या लक्षात येतं. त्याच्या डोळ्यांत एक अनामिक आकर्षण आणि विचार दडलेले असतात. वाणी मनात थोडी गोंधळून, तो सतत माझ्याकडेच पाहतोय का? की मला तसंच वाटतंय? हात का थरथरतोय एवढा? शा वाणी, शांत हो, कामावर फोकस कर. ती थोडी गडबडीत नोटबुक उचलते आणि हातून पेन खाली पडतो. आवाज होतो. वाणी पटकन वाकून पेन उचलते. तिला वाटतं रुद्र कामात मग्न आहे. पण ती वर पाहते तर रुद्रची नजर सरळ तिच्यावरच रोखलेली असते. वाणीला क्षणभर नजर भिडते आणि ती लाजून पटकन खाली पाहते. तिचं श्वासोश्वास जलद झालेलं जाणवतं. रुद्र मात्र काही बोलत नाही. फक्त एक हलकं स्मित करून पुन्हा फायलीकडे वळतो. पण त्याच्या नजरेतलं भाव लपवत नाही. जणू तो तिच्या सगळ्या अवस्थेला ओळखतोय. दुसरीकडे कॉरिडॉरमध्ये हलकासा गोंगाट. कर्मचारी आपापल्या कामात गुंतलेले. भिंतीवर लावलेले मोठे ग्लास पॅनल्स मध्ये फाईल्स घेऊन धावत जाणारे स्टाफ. सारा फाईल्स हातात घेऊन चालत असते. तिचा चेहरा आज वेगळाच. नेहमी चैतन्यपूर्ण, बडबड करणारी सारा आज कामामुळे थोडी चिडलेली होती. ओठ घट्ट, कपाळावर आढ्या. ती चालत असते, पण तिचं लक्ष कुठेतरी स्थिर नाही. मनात काहीतरी वादळ होतं. समोरून जियान येतो. उंच, रुबाबदार, काळ्या शर्टमध्ये टकटक पॉलिश केलेले शूज, कमरेला डिस्क्रीट गन, होल्स्टर अलर्ट पण क्लॅम. चालताना खांदे ताठ, नजर तीक्ष्ण. त्याच्या आसपास नकळत अथॉरिटी जाणवते. त्याचा आवाज नेहमीसारखाच ठाम, स्पष्ट. त्याच्या हातात मोबाईल. तो सिक्युरिटी टीमला सूचना देत असतो. जियान फोनवर, प्रोफेशनल टोनमध्ये, येस, चार वाजता मीटिंग वाजताची मीटिंग कन्फर्म करा. रिपोर्ट माझ्या मेलवर दोन तासात हवी. And check the visitors list again. No mistakes. तो अजून बोलत असतानाच कॉरिडॉरच्या वळणावर अचानक सारा आणि जियान समोरासमोर येतात. फाईल्स हातातून सुटतात. अचानक वळणावर दोघांची टक्कर होते. सारा ऑलमोस्ट घसरते. साराच्या हातातून फाईल खाली पडतात. पण जियान पटकन तिला आपल्या हातात थांबवतो. क्षणभर ती त्याच्या छातीवर टेकलेली. दोघांची नजर भिडते. एकदम शांत आणि अनपेक्षित. जियानला त्या नजरेत ताण आणि काहीतरी न बोललेलं मिसळलेलं दिसत होतं. ऑफिसमधल्या गडबडीच्या मध्ये तो क्षण थोडा थांबल्यासारखा वाटतो. जियानचे डोळे स्थिर, थोडे गडद. साराचे डोळे चकित, पण एका क्षणासाठी आकर्षणाने खिळलेले. जियान फोन कट करून शांतपणे पण ठाम आवाजात, केअरफुल सारा. सारा लगेच भानावर येते. ती जरा जोरात त्याचा हात झटकते, थोडी चिडचिड दाखवत. सारा रागात नजरेला चुकवत, माझी काळजी करण्याची गरज नाही. पुढच्या वेळेस समोर बघून चला. ती फाईल पटकन उचलते आणि सरळ पुढे निघून जाते. पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही हलकी लाज आणि रागाचं मिश्रण असतं. तिच्या पावलांचा वेग जरा जास्तच असतो, जणू स्वतःपासून पळते तशी. जियान तिला जाताना बघतो. तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित येतं. त्याचे डोळे काही क्षण तिच्या मागे रोखलेले असतात. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.